नमस्कार, मी Shitalbhurke, shitalsrecipeमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी बनवणार आहे साबुदाणा वडा. प्रत्येक स्त्रियांना आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी उपवास राहतोच आणि रोज रोज म्हणजे दर उपवासाला साबुदाण्याची उसळ किंवा भगर खाऊ खाऊ सगळ्यांना खूप कंटाळा आलेला असतो. त्यामुळे थोडंसं उपवासाच्या दिवशी थोडा काही चेंज म्हणून साबुदाणा वडा खरंच खायला खूप छान लागतो. तर तुम्ही नक्की बनवा. आणि साबुदाणा वडा कसा बनवायचा त्यासाठी आपण साहित्य बघूया. अगदी 5 ते 10 मिनिटात बनतो, काही वेळ लागत नाही. तर चला मग साहित्य बघूया. तर इथे मी एक वाटी साबुदाणा भिजून घेतलेला आहे. हा 4 तास भिजत ठेवलेला होता. त्यानंतर मीठ, लाल तिखट, एक बटाटा घेतलेला आहे, उकडून घेतलेला आहे हे. त्यानंतर अद्रकचा थोडासा तुकडा आणि अर्ध लिंबू. आता आपल्याला पहिले हे बटाटा किसून घ्यायचा आहे. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही जर उपवासाला याच्या व्यतिरिक्त दुसरं काही टाकत असाल म्हणजेच कोथिंबीर, जिरं वगैरे, तर तुम्ही ते वापरू शकता. मी टाकत नाही, त्याच्यामुळे मी वापरत नाही आहे. इथे मी बटाटा किसून घेतलेला आहे आणि बटाटा उकडूनच घ्यायचा आहे, कच्चा बटाटा किसून घ्यायचा नाही. उकडून घेतल्यामुळे त्याचा म्हणजे जेव्हा आपण ते वडा तळतो तेव्हा ते खूप छान लागते. आता आपण हा जो अद्रकचा तुकडा आहे हे पण खिसणीने खिसून घेऊया. हे बघा अशा प्रकारे. आता हे सगळं काढून घेते. आता आपल्याला शाबू आणि हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. पहिले शाबू मोकळा करून घेते. त्यानंतर यामध्ये अद्रक जे किसून घेतलं ते टाकायचं आहे. त्यानंतर बटाटा टाकायचा आहे आपल्याला यामध्ये. हे बाऊल थोडं लहान पडत आहे, त्याच्यामुळे मी मोठ्या भांड्यातनी घेते, म्हणजे मिक्स करायला सोपं जाते. आणि हो, एक सांगायचं राहूनच गेलं, यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकायचा आहे. ते मी स्टार्टिंगला तुम्हाला सांगितलं नाही, माझ्यासुद्धा लक्षात नव्हतं राहिलं. आता हे सगळं एका मोठ्या भांड्यात टाकून घेते. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला. तुम्ही जर आपलं रोज जे वापरतो ते मीठ वापरत नसाल तर तुम्ही उपवासाला जे मीठ वापरतात ते मीठसुद्धा वापरू शकता. त्यानंतर लाल तिखट, लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. मला हिरवी मिरचीपेक्षा लाल तिखट जास्त आवडतं, त्याच्यामुळे मी लाल तिखट टाकते. त्यानंतर अर्ध लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचं आहे. लिंबानं पण खूप छान चव येते.
आता याला छान मिक्स करून घ्यायचं, जसं आपण पीठ जसं मळतो तसं आपल्याला छान व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. म्हणजे याच्यातला जो बटाटा आहे ना तो सगळीकडे पसरला पाहिजे आणि बटाट्याने याचं बॉन्डिंग खूप छान होते. आता छान याचे वडे तयार करून घ्यायचे आपल्याला. जास्त मोठे किंवा जास्त बारीकसुद्धा करू नका, छान मीडियम साईजचे वडे करून घ्यायचे. हे बघा मी केले त्या साईजचे करायचे आहे. मी तुम्हाला सर्व वडे करून दाखवते आणि एक वाटी साबुदाण्यामध्ये किती वडे होतात ते सुद्धा तुम्हाला सांगते. अंदाजे 7 8 नाही तर 9 तरी होतील वडे. आणि हे वडे जास्त जाड करायचे नाही आपल्याला, म्हणजे नॉर्मल पातळच असले पाहिजे, म्हणजे ते लवकर तळतात. जर तुम्ही जास्त जाड केले तर मग ते आतला भाग जास्त तळल्या जात नाही, तो कच्चाच राहतो. त्याच्यामुळं जास्त जाडसुद्धा करायचे नाही आहे, असे पसरट करायचे आहेत आपल्याला. हे बघा अशा आणि हे बघा आपले हे वडेसुद्धा तळून तयार झालेले आहेत. अगदी सोपी रेसिपी आहे, जास्त काही झंझट नाही आहे, पटकन होते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. उपवासाच्या दिवशी आपल्याला थोडं वेगळं काही खायचं म्हटलं की आपल्याला पण बरं वाटते, त्याच्यामुळं ही रेसिपी नक्की करून बघा. आणि हे बघा आतपर्यंत छान तळलेले आहेत आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तुम्ही हे दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. हे बघा अशा प्रकारे. तर कशी वाटली रेसिपी, आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग नवीन व्हिडिओमध्ये.